नमस्कार शेतकरी मित्रांनो, सहा मे पासून राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा तडाखा आपल्याला पाहायला मिळणार आहे. बंगालच्या खाडीमध्ये या ठिकाणी चक्रीवादळाचा धोका निर्माण झाल्यामुळे राज्यातील दहा ते बारा जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. सहा ते सात मे पासून राज्यामध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला दहा ते बारा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तेच आपण या ठिकाणी संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व तुम्ही कोणत्या लोकेशनवरून व्हिडिओ पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व व्हिडिओला लाईक करा. तर या ठिकाणी सहा मे पासून नाशिक, मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, पुणे तसेच मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली तसेच विदर्भामध्ये देखील नागपूर, अमरावती, अकोला, भंडारा, गोंदिया या संपूर्ण भागामध्ये आपल्याला सहा मे नंतर पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. जास्त करून मित्रांनो मराठवाडा व विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे. बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, नांदेड या भागामध्ये आपल्याला पाऊस हा सहा मे नंतर पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, त्यामुळे आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.